नमस्कार, मी सोनल, Suma Artमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. स्टिचिंग आणि फॅशन यामध्ये आज आपण पाहणार आहोत सुंदरसा ब्लाऊज. हा ब्लाऊज बनवलेला आहे साडीच्या पदरापासून. तो व्हिडिओही मी तुमच्यापर्यंत जरूर घेऊन येईन. साडीचा पदर हेवी आहे आणि डार्क मरून कलर आहे. याची जी बॉर्डर आहे पहा, ग्रीन कलरची आहे. तर ही ग्रीन कलरची बॉर्डर आपण कट करून घ्यायची आहे. बॉर्डर आणि पदर जेव्हाही कट करतो तेव्हा फक्त बॉर्डर कट न करता एक अर्धा ते 1 इंच पट्टी आपण जास्तीची घ्यायची, जेणेकरून आपण जेव्हा या बॉर्डरचा वापर करणार आहोत तेव्हा ती बॉर्डर आपल्याला व्यवस्थित पद्धतीने हे पहा अशा पद्धतीने वापरता येईल. यामुळे थोडंसं कापडमध्ये कमी होतं पदराच्या बाजूने, परंतु आपण तिथं ॲडजस्ट करू शकतो. आणि साडीच्या वरती पदर कट करतानाही 1 इंच एक्स्ट्रा कट करायचा. आपण पाहू शकता पदराचा भाग मी पूर्ण काढून घेतलेला आहे. आता जो पदराचा भाग आहे त्याची डिझाईन पाहायची आहे. खूप वेळा मोर किंवा इतर डिझाईन्स असतात, ते सेम टू सेम येण्यासाठी आपण आधी त्याची घडी व्यवस्थित करून घ्यायची आहे. आता आपण ब्लाऊजचे मापं घेतलेले आहेत. अस्तरच्या भागावर मार्किंग करून घ्यायचं आहे. जेवढा आपल्याला गळा हवा आहे, आपल्याला कोणती डिझाईन हवी आहे ती डिझाईन आपण मार्किंग करून घ्यायची आहे. या इथे मी साधा सिंपल डीप you अशा पद्धतीने मार्किंग करून घेत आहे. आपण पाहू शकता खूपच सोप्या पद्धतीने आणि छान हा ब्लाऊज दिसत आहे. साड्या तर सगळ्यांकडे भरपूरच असतात. खूप वेळा त्याच त्याच साड्या झाल्या की आपण त्या नंतर काढतो, परंतु त्याचे पदर खूपच चांगले असतात. प्रत्येक साडीचा ब्लाऊज पीस हा असतोच, परंतु आपण एक्स्ट्रा ब्लाऊजही घेतो जे आपल्याला कॉटन किंवा आपल्याला ज्या मापामध्ये हवा आहे त्यासाठी आपण वेगळं कापड जेव्हा घेतो तेव्हा अशा पद्धतीने जर आपण डोकं लढवून घरच्या घरी जे जुन्या साड्या आहेत त्याचे चांगल्या क्वालिटीचे पदर घेऊन आपण ब्लाऊज शिवू शकतो. असे मी खूप ब्लाऊज शिवलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असा ब्लाऊज कुणाकडेही नसणार, कारण तो आपल्या साडीच्या पदरातून आपण बनवलेला आहे. तुम्हीही तुमच्या जवळच्या ज्या जुन्या साड्या आहेत ज्या तुम्ही आता वापरणार नाहीत तर त्या साड्यांच्या पदर वापरून अशा पद्धतीने सुंदर हेवी लुक येणारा ब्लाऊज तुम्ही जरूर शिवू शकता. साडीनुसार मी ब्लाऊज पीस कटिंग करून घेतलेला आहे. या इथे मी फक्त बाह्यासाठी हे कापड वापरणार आहे. त्यासाठी आधी आपण साडीची जी डिझाईन आहे पदराची ती नीट व्यवस्थित पाहायची आहे आणि मग मार्किंग करून घ्यायचं आहे. पहा, जिथे बॉर्डर आहे ती बॉर्डर दोन्ही हातांना व्यवस्थित आली पाहिजे आणि वरती जो कोन आलेला आहे तो कोन इथं आपण ॲडजस्ट करून घेऊया.
असा पदराचा वापर करून ब्लाऊज तुम्ही कधीच पाहिला नसेल. तर असे नवनवीन क्रिएटिव्ह ब्लाऊज पाहण्यासाठी Suma Art या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लेलिस्टमध्ये जाऊन स्टिचिंग आणि फॅशन या भागामध्ये तुम्हाला ब्लाऊज, ड्रेस पाहायला मिळतील. तुम्हाला स्टिचिंगमध्ये अजून काही शिकायचं असेल तर मला कमेंट करून जरूर सांगा, तोही व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करेन. पहा, बाहीची डिझाईननुसार व्यवस्थित कटिंग करून घेतलेली आहे आणि ती जी पट्टी उरलेली आहे ती पट्टी आपण त्याची झालर म्हणून या बाहींना झालर बनवून इथे आपण अटॅच करू शकतो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ती करू शकता, परंतु सध्या मला प्लेनच ब्लाऊज हवा होता, त्यामुळे मी अशा पद्धतीने ब्लाऊज शिवलेला आहे. आणि हा पहा, त्याच बॉर्डरमधला जो व्यवस्थित दिसणारा बॉर्डरचा पट्टा होता त्यांनी बॅकला आपण जॉईंट दिलेला आहे. म्हणजे माझा असा विचार होता, जो पदर काढला आहे त्या पदराचा सर्व भाग उपयोगात आणला पाहिजे. अशा पद्धतीने योक आणि बॅकला जी बॉर्डर पट्टी येते ती बॉर्डर आणि हाताचे दोन्ही स्लीव्ज यासाठी मी साडीचा पदर वापरलेला आहे आणि बाकीच्या भागासाठी मी साडीचा पीस वापरलेला आहे. ब्लाऊज खूपच सुंदर झालेला आहे, हेवी लुक दिसत आहे, खूपच छान असा हा ब्लाऊज तयार झालेला आहे. आणि आपण पाहू शकता याचा गळाही खूपच सुंदर झालेला आहे. डीप you अशा पद्धतीने घेतल्यामुळे पाठीचा गळा हा जास्त पसरट होत नाही आणि व्यवस्थित शेपमध्ये दिसतो. पहा, खूपच सोप्या पद्धतीने आणि छान असा हा तुम्हीही तुमच्याकडे जर एखाद्या साडीमधला पदराचा भाग चांगला असेल तर तो तुम्ही अशा पद्धतीने व्यवस्थित डिझाईन करून डिझायनर ब्लाऊज बनवू शकता, जो कोणाकडेही सेम टू सेम नसणार, फक्त आणि फक्त तुमच्याजवळच असेल. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत रहा Suma Art. Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरील हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा, योकमध्येही आपण ही बॉर्डर वापरली असल्यामुळे खूपच छान व्यवस्थित असा हा ब्लाऊज बसत आहे. अशाच नवनवीन आयडियांसाठी पाहत रहा Suma Art. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.